आपलं आंदोलन सक्सेस झालंय रे. अरे एकच पर्व, obc एकजुटीचा, अरे obc एकजुटीचा. 10 मिनिटात तक्रार नोंदवायला लागली रे.
त्या बारक्या मुलीचं घ्यायचं का?
बोलायला लावले आम्हाला, सगळ्यांना ढकलून दिलं.
ए, सरका सरका बाजूला हो बरं. त्या बारक्या मुलीचं बोललं, सरका. ए, सरका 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 बाजूला बाजूला व्हा, बाजूला व्हा ना.
बारक्या मुलीचं बाईट घ्या.
बारक्या मुलीचंच घ्यायचं, बाजूला व्हा. थोडं मागं सरका सरका मागं सरका, पाठीमागं हो ना, पाठीमागं हो ना. तू मागं सरका ना राव, तुम्ही असाल तर पुढं कसं यायचं ते?
हे बाईट घ्यायला पाहिजे यांना, कळायला पाहिजे.
महाराज महाराज या पुढं. ए,
इकडे बघ तू, इकडे बघ, इकडे बघ.
कुठे गेले हे? घ्या हा.
हा बोल.
हा, मग आवाज कमी करा म्हणा, आवाज आवाज आवाज.
अय, यार, शांत बसा ना ए.
हे मुलीचा घ्यायचंय, मुलीचा घ्यायचं.
बावळ.
ए,
बोला ना, सगळ्यांनी शांत बसा ना.
मुलीचं घ्यायचं, मुलीचं.
अय यार, थांबा ना ए.
अ वकील साहेब.
नाही, लयच अवघड आहे.
हो, ओळखीलं मगाच म्हणलं माऊली बोला.
सकाळी सकाळी पुन्हा फोन केला होता.
मला केलता का तुम्ही का? हा हा हा.
तुम्ही इकडे हे करा. आज माग
हा. कर म्हणा उसाच्या फडात मध्ये आम्ही तोडतोच म्हणा ऊस.
बाबाची शपथ घातली सगळ्यांनी.
तुम्ही जर खाली नाही बसला तर तुम्हाला भगवान बाबाची शपथ आहे.
खाली बसा.
बसा खाली. तुम्हाला भगवान बाबाची शपथ आहे, खाली नाही बसा. खाली बसा सगळे.
ए, मुलीला बोलल्यावर द्या. हिला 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 उभा कर.
एक मिनिट ऐका सगळे, शांत. मी बोलणार आहे, 2 मिनिटं थांबा तुम्ही. सगळे शांत बसा. आपल्यातली एक चिमुकली, ती आज शाळेत शिकत आहे. तिच्या मनात ह्या जातीवादाचा काय परिणाम झालाय तर ती तिच्या मतातून सगळ्यांना सांगणार आहे. सगळे शांत बसा.
नेऊन आणले म्हणा तुम्ही ते वाचून.
ए राहुल, राहुल,
इकडे बघ बाळा, चालू आहे, चालू आहे इकडे.
ए राहुल, पहिल्यांदा सगळ्यांना शांत बसायला लाव. त्या मीडियाला बैठक ऐकू येत नाही माहितीये का?
शांत बसा. ही थोडस
हे तुमच्या मागचे खाली बसा सगळे.
भैया,
चला खाली.
अरे थांब.
जोराने बोल, जोराने बोल.
बोल बोल. भैया, ऐका, शांत बसा. आपल्यातली एक चिमुकली, ती शाळकरी आहे, तिच्या काय मनात वेदना आहेत ते आपल्याला ऐकायच्यात.
ऐक रे बाळा,
सगळे शांत बसा. तुम्ही शांत नाही बसणार तर तिचं आपल्या सगळ्यांना मत काय ऐकू येणार नाही. सगळ्या तिथं पूर्ण महाराष्ट्रात समजणार आहे.
जेवढं म्हणा कागद
तिला कागद या कारणासाठी घेतला, ती आजपर्यंत मीडिया समोर किंवा एवढ्या माणसात बोललेली नाही. ती वाचून दोन शब्द सांगा. तिच्या मनाचे मत आहेत, पण एवढ्या माणसात ती बोललेली नाही. ती बोलणार आहे. बोल बाळा.
तू हे सांग, तू हे सांग पहिले आता.
हा, बोल आता, सगळे ऐकतात, बोल.
मी कधी कोणासमोरही बोललेले नाही, त्याच्याबद्दल मी एक दोन शब्द सांगू इच्छिते की मी इयत्ता पाचवीत आहे. संतोष देशमुख, सरपंच मसाजोग, तालुका केज, जिल्हा बीड यांची क्रूर हत्या, त्यांच्या मारेकऱ्यांना प्रथम माझे अभिनंदन. मी सुजाता
श्रद्धांजली.
श्रद्धांजली. मी सुजाता बालासाहेब नेहरकर, मुक्काम पोस्ट चिखलबीड. माझे प्रथम वंदन. या आरोपींना जे कायद्यानुसार शिक्षा होईल ती देण्यात यावी. आम्ही सर्व समाज तुमच्या सोबत आहोत व जे लोक जातीवादावरून आम्हा लोकांना समाजवादी समाजाच्या वरून 3 जिल्ह्यांचे लोक जमा करून घरात घुसून म्हणतात त्या लोकांना माझी कळीची विनंती. आम्ही राजधानीचे लोक आहोत, भटके पण आहोत, पण तुम्हाला आपण भटकायला लावू. तुम्ही जर आम्हाला घरात घुसून मारायला तयार असाल तर आम्ही तुम्हाला भटकायला लावू. आम्ही भटके आहोत.
तुम्ही obc समाजाचे सर्व लोक रस्त्यावर उतरलो, आम्ही सर्व लोक रस्त्यावर उतरलो आहोत. त्याचं कारण म्हणजे ज्येष्ठ लोक जातीवादावरून बोलत आहेत. समाजामध्ये हे जातीवाद पसरत आहेत. त्या नेत्यांना अटक केलेच पाहिजे. आम्ही जातीवाद केलेला नाही. आम्ही सर्व धर्मांना समान धरतो व जर तुम्ही आम्हाला घरात घुसून मारण्याची धमकी देत असाल तर आम्ही सर्व obc सर्व समाज रस्त्यावर, माझी आई, बहीण व माझ्या भाऊ भगिनी सर्व लहान थोरासहित रस्त्यावर सर्व उतरून व आमच्या समाजासाठी obc प्रशासनाला हे जमत नसेल तर हरे एक माणसापरी संरक्षण हे देणं शासनाचं कर्तव्य आहे. जर याच्या पुढे अशा धमक्या आल्या तर obc समाजाचे बांगड्या भरलेल्या नाही. धन्यवाद. याच्या पुढे समाजाला त्रास झाला नाही पाहिजे. माझ्या मैत्रिणी ही मराठ्याच्या आहेत, मी वंजारी आहे आणि मला त्या म्हणतात की तुझा संबंध नाही, तू आमच्यासोबत खेळायचं नाही. मला असं चालणार नाही. आमच्या obc समाजाला काही झालं तर तुम्ही
जिम्मेदार आहेत, कारण आमच्या लहान लेकरामध्ये हा भ्रम पसरलाय.
जिम्मेदार आहे. कारण आमच्या लहान लेकरांमध्ये हा विषय नाही, तरी मुली मला चिडवतात. ह्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छिते की मराठ्यांनी आम्हाला असं करू नये, कारण जर आम्हाला काही झालं तर त्या तक्रार म्हणजे जर आम्हाला काही झालं तर त्या जबाबदार राहतील. आमच्या शाळेतील
नको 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 बाळा, नाही नाही.
एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची जी क्रूर हत्या झाली त्याबद्दल सर्व obc समाज बी ज्यांनी हत्या केली त्यांना फाशी व्हावी यासाठी आग्रह आहे. dhananjay munde असतील, पंकजताई असतील, यांनी त्यांना कठोरातली कठोर कारवाई व्हावी यासाठी पूर्ण ताकद पणाला लावली आहे. तरी पण काही जी जातीवादी लोक आहेत ते जर दादागिरीची भाषा करत असतील तर ते तुमच्याच्यानं होणार नाही. येते पाहिजे जातीचे एऱ्या गबाळ्याचे काम नव्हे. आणि सुरेश धस, तू जो बोलतोस ना जातीच्या जीवावर, ते बिलकुलही या जिल्ह्यात चालणार नाही. आणि जरांगे म्हणतो गोट्या हाना, अरे तुम्ही तरी काळ्या जमिनीवर राहतात, गोट्याची भाषा आम्ही डोंगराळ भागात आहेत, गोट्याची भाषा आमच्याकडे आहे.
गोटे आमच्याकडे आहेत आणि कसे हे करायचे ते आम्हाला चांगलं माहिती. तू डाव टाकण्याचा प्रयत्न करू नको, डाव आम्हाला येते. तू कशी पाठ लोळवायची हे आम्ही ठरवू. फक्त तू जातीच्या जीवावर काही तू दुसरं जातीवाद करू नको आणि गोरगरिबा लोकांमध्ये तिरस्कार निर्माण करू नको. खेडेगावामध्ये सर्व लोक समानतेनं राहतात, पण जोपर्यंत हे जरांगे नावाचा विषाणू बाहेर आला आणि सर्व जातीमध्ये हा विषाणू पसरला,
obc एकजुटीचा, obc एकजुटीचा,
पेक्षाही भयानक हा विषाणू हा जरांगे नावाचा विषाणू आहे. आणि इथून पुढे या जरांगे नावाच्या विषाणूपासून आपण सर्व obc समाजाने सावध राहायचं. हा विषाणू इतका घातक आहे, सर्व समाजामध्ये ह्यानं तेढ निर्माण केली. आणि इथून पुढं जर तू दादागिरीची भाषा जर करशील तर ते खपवून घेतलं जाणार नाही. नाही म्हणजे नाही.
obc एकजुटीचा, obc एकजुटीचा.
धन्यवाद.
आपली तक्रार दाखल करीत आहे. ऐका, एक मिनिट, एक मिनिट. तक्रार सगळ्या दाखल होती, जरांगेवर होती, दसवर व्हायला लागली. एक मिनिट, एक मिनिट. आणि दमाने व्हायली आणि स्वतः आम्ही तक्रार दाखल करायमध्ये जात आहे सगळे आणि FIR दाखल होणार, 5 जण दाखल होणार आहे. तक्रार द्यायला मी जात आहे. ओके.
मुंडे साहेबांचा बाले किल्ला, मुंडे साहेबांचा बाले किल्ला.
मुंडे साहेबांचा बाले किल्ला, मुंडे साहेबांचा बाले किल्ला, मुंडे साहेबांचा बाले किल्ला.
मुंडे साहेबांचा बाले किल्ला, मुंडे साहेबांचा बाले किल्ला.
मुंडे साहेबांचा बाले किल्ला, मुंडे साहेबांचा बाले किल्ला.
मला एक
खाली बसा इतक्या वेळ तुम्ही पण आपल्याला लय वेळ बसायचंय, खाली बसा, सगळेजण बसा खाली. जोपर्यंत पेपर हातात
अरे माणसं का काय म्हणा, बसा ना गप जरा.
थांबा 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 थांबा.
मला एक आवर्जून आवर्जून बोलावं असं वाटतं की आपलं
एक मिनिट, एक मिनिट,
तुम्ही
त्यांना बोलून द्या, ताईला ताईला बोलून द्या पहिले.
इकडे बोलाय ते बोलले ना. हा.
हे आपलं police डिपार्टमेंट आहे, SP office आहे, ज्याला आपण खातीवरती धरतो, मानतो. गरिबासाठी police असतात हे पहिल्यापासून आहे. पण मला एक खंत अशी वाटली की एक मी जुनं एक उदाहरण सांगू इच्छितो की एक 2 वर्षापूर्वी आमचं एक गावातली गावात एक प्रकरण झालं.
शॉर्ट शॉर्ट टाकायला होते ना, ते व्हिडिओ काढतायत. इकडे मी काढतो.
कारखान्याच्या गाडीने आमचं किडनॅप करायचे मुलं ठरलं होतं, ते मुलगा पण इथं आहे.
इकडे दे, इकडे दे.
त्यावेळेस आदरणीय बल्लाळ साहेब हे शहर ग्रामीण police स्टेशनला होते बदली व्हायच्या आधी. तर त्यावेळेस आम्ही काय केलं, आमच्या गावातलं मॅटर असल्यामुळं आमचे सभापती, माजी सभापती किरण आबा बांगर हे आणि भागवत शेलार हे police कॉन्स्टेबल होते. पण ते ठीक आहे, पदाधिकारी असले भागवत शेलारचे ते राहायला एकत्र जवळ असल्यामुळे थोडी मित्रता होती त्यांची. पण आम्ही आमच्या पार्टीने काय विचार केला की बाबा भागवत शेलार हा आमच्या गावातल्याच काही कार्यकर्त्याच्या जवळच आहे, मग तपास भागवत शेलार का दिलता. ज्यावेळेला बल्लाळ साहेब आले आणि बल्लाळ साहेब आल्यावर बसलोत आम्ही. बल्लाळ साहेब आले आम्हाला म्हणे तुमची काय मागणी आहे? आम्ही म्हणलं बुवा हा तपासात शेलार साहेबाकडे देऊ नका तपास, हा आमच्या काही लोकांशी कनेक्शन आहे. मग बल्लाळ साहेबने एक सुचवलं, बल्लाळ साहेबने विचारलं बुवा हे तुमच्या शेजारचा कोण आहे? तर आमच्या फिर्यादी देणारा म्हणला हा माझा मावस भाऊ आहे. तर ते म्हणलं याला उचला. त्याला उचला म्हणल्यानंतर हा म्हणला का, कशामुळं? हा माझा मावस भाऊ आहे, हा गुन्ह्यामध्ये नाहीये, हा गुन्ह्यामध्ये नाहीये म्हणला. मग ते परत विचारलं, मी उभा होतो, मला विचारलं हा कोण आहे? म्हणले गावातला, याला उचला. बल्लाळ साहेब म्हणले, ते म्हणले नाही नाही, हा तर माणूस फार चांगला आहे आमच्या गावातला, आमचा विश्वास होय. मग बल्लाळ साहेबांनी सांगितलं तुझा हा मावस भाऊ विश्वास आहे, तुझा हा गावातला नसत, तसा हा माझा भागवत शेलार हा विश्वास आहे, तपास तोच करीस. असं ठामपणे जे लोक नावं घेतात हे अधिकारी आमच्या जवळच आहे, हे अधिकारी वंजाऱ्याचा आहे, हे वाघ काय नु काय ठामपणे सांगितलं पाहिजे. SIT अध्यक्ष police डिपार्टमेंटनी हा तपास दिलेला माझा माणूस आहे, हा खाकी मधला आहे, हा विश्वासाने तपास करीन, तुम्ही अजिबात नावं घ्यायचे नाही बदलायचे.
नाहीतर तुम्हाला आत टाकीन, तुम्ही याच्यामध्ये आहेत असं ठामपणे बोललं पाहिजे SP ऑफिसने. आम्हाला बल्लाळ साहेबांनी जिवंत उदाहरण दिलं. ते म्हणले तुझा पुतण्या आहे, तुझा विश्वास आहे, पण हे आम्हाला तपासात घ्यायचा आहे, ह्यो ह्या खटल्यात आहे. माझा भागवत शेलार हा माझा विश्वासू कॉन्स्टेबल आहे, तपास तोच करीन, तपास झाल्यानंतर मला भेटा. आम्ही चूप झालो असं पोलिसांनी ठाम सांगितलं पाहिजे. अधिकारी बदला म्हणणारे तुम्ही आम्ही कोण, यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात हे तपासात घ्या. जे अधिकारी दिलेत ते योग्य आहेत. एवढं बोलून मी
हा, बोला इथं.
थांबा याला काकू बोला, काकू बोला, बोला.
खाली बसून, खाली बसून घे, खाली बसून.
मुंडे साहेबांचा बाले किल्ला, मुंडे साहेबांचा बाले किल्ला, भगवान बाबा की, भगवान बाबा की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एळकोट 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 एळकोट.
हा, बोला बोला.
मसाजोग येथील संतोष देशमुख यांची हत्या झाली आहे. त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. पण हा अधिकार जरांगे साहेबांना आणि सुरेश धसला दिला नाहीये की ह्याला शिक्षा व्हावा किंवा याचा मंत्रीपद काढून घ्यावा किंवा हे घ्यावा किंवा ते करावा. पण असं नाही समजायला पाहिजे की सगळ्यांनी आम्ही असे म्हणणारे लोक नाहीयेत की आम्ही जरी समाजाने हे केलं असलं बाकीच्या तरी त्या त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. पण हा अधिकार बाकीच्या कोणांनाच दिलेला नाहीये. कोण कोण मंत्रिपदात ठेवायचंय, कोणाचं काढून घ्यायचंय. आणि सुरेश धस साहेब हे जे बोलायला लागलेत वंजारी समाजाबद्दल, तर आष्टी तालुक्यामध्ये वंजारी समाजाने सुरेश धसला निवडून दिलेलं आहे. आणि manoj jarange साहेबांना असं सांगितलं नाहीये की manoj jarange सरांनी असं सांगितलं की धनंजय साहेबांना बाहेर काढू मारू, ही भाषा त्यांची नाहीये. आणि जर त्यांनी पेटवलं तर आम्ही त्यांच्याही पलीकडे जाऊन आमची समाज रस्त्यावर उतरत. हे जरांगे साहेबांनी हे करून घ्यावं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भगवान. आज इथे आपण ज्या गोष्टीसाठी जमलेलो आहोत तो फक्त आपण इथे जे जमलेलो आहोत, जे प्रक्षोभक वक्तव्य प्रत्येक मोर्चामध्ये होत आहेत, ज्या जरांगे साहेबांना आपण जरांगे साहेब म्हणू, जरांगे 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट, त्यांना एवढी हा सगळा राग लक्षात घेता एक सांगतो, 2 मिनिटं ऐकून घ्या फक्त. ज्या प्रकारे त्यांना प्रत्येक प्रकारे दैवी शक्ती लाभल्यासारखं त्यांना समर्थन भेटलेलं आहे जरांगे साहेबांना, परंतु ते त्या समाजासाठी चांगल्या उपयोग करायचा सोडून ते जाती जातीमध्ये भांडण लावण्याचे काम करत आहेत. हे जरांगे साहेबांनी थांबवलं पाहिजे. आमचा मराठा आरक्षणाला कधी केव्हाही कधी विरोध नाही.